अहो ऐका की, माझ्यासाठी असे एक वाक्य बोला की जे मला ऐकून आनंद पण होईल आणि दुःख पण होईल.
नको बस का पुगा, तुला आणि वाईट वाटलो.
मला वाईट बीट काय वाटत नाही, बोला की,
नको का, बस का पुगा.
बोला की.
बरं ऐक, तो किती आनंदाचा दिवस होता ज्या दिवशी तू माझ्या जिंदगीत आलीस आणि तू असल्या जिंदगीवर.
जावाई पंधरा दिवस झालं तुम्ही सासरवाडीत आलेले, कवा जाणार आहे तुम्ही आता?
मी नाही जाणार एवढ्या लवकर.
का नाही जाणार?
लग्न झाल्यापासून दीड वर्ष तुमची पोरगी आमच्या घरी राहिली, मी तिला का म्हणलं का जा म्हणून? तुम्ही कशाला म्हणता मला जा म्हणून?
अहो माझी पोरगी नांदायला आलेली, तुम्ही काय इथं नांदायला आलात का काय?
सगळे कदरले काय मला?
हॅलो, कुठं आहे हो?
बाहेर होतो ग, कामात होतो, बोल की.
बाकी काय नाही, ती शेजारीन जरा जास्तच मेकअप थोपून बाहेर निघाल्या म्हणून विचारले.
मामी, माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलंय, मला शंभर रुपये दे.
तुमच्याकड पेट्रोल भरायची अवकात नाही, मग तुम्ही गाडी घेता कशाला?
अवकात तर माझी लग्न करण्याची नव्हती, तुम्ही पोरगी दिली कशाला मला?
कायच करा बाबा ह्या जावायाला, आपलं तर डोकंच चला ना ह्या जावायच्या समोर.
आम्ही काय ते कोंबडे, काय त्या कोंबड्या आणि काय ती सासरवाडी, माझं सगळं कसं एकदम ओके मध्येच हवा सगळं.
काय ते इथं पडलेले जावाई, काय ते हलकटपणा, सगळं ओके मध्येच आहे ना.
ओ तुम्ही त्या शेजारणीकडे कशाला बघता? तो ती काय माझ्यापेक्षा भारी काय?
अगं ती आहे काजू आणि तो आहे शेंगदाणा. पण मला सांग, पोह्यामध्ये जर आपण शेंगदाण्याच्या ऐवजी काजू टाकले त्या पोह्याला मजा येईन का?
नाही.
मग तसंच असतं, ते किती बी भारी असली तरी तुझी जागा कधी घेईन का?
हा हा, कधीच नाही.
हां, त्यामुळे तिला बघत होतो मी कसली काय.
हा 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 बघ मग काही नाही, मग बघत जा बघत जा. माझी जागा ती कधीच घेऊ शकत नाही. पोह्यामध्ये कसा काजू छान लागल.
हां.
हा.
अहो जावाई माझ्या पुरीचं दुखायला लागलंय, तिला दवाखान्यात न्यायचं बघा.
अय पोरी, उरक बरं, तुला साड्या दुकानात नेतो.
अहो जावाई साड्याच्या दुकानात नाही व, तुम्हाला दवाखान्यात न्यायचं सांगितले मी.
अहो मामी, तिला दवाखान्यात गुण गुण येतच नाही. तिला साड्या दुकानात नेलं का तिथं दुकानात पळून जाते लगेच, त्यामुळे तिला साड्या दुकानात न्यायला लागलो.
अहो तुम्ही रोज बीट खात जावा.
का बर?
अहो बीट खाल्लं की रक्त वाढतंय आणि रक्त शुद्ध पण होतंय.
हा, म्हणजे तुला आता रक्त पण हाय क्वालिटीचं पाहिजे का प्यायला?
हो, आपल्या दोघात भांडण झाल्यावर तुम्ही माझ्या मायबापाला का बरं शिव्या देता?
अगे कसं असतं माहित आहे का, गाडी खराब झाली आपण गाडीला शिव्या देताव का गाडीच्या कंपनीला शिव्या देता?
जाते मी. परत यायचे नाहीत पप्पा.
पाचशे रुपयाची लावतो मी.